नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
एकीकडे 2024 लोकसभा निवडणुकीच्या शासकीय तयारीची जबाबदारी, तर दुसरीकडे दुष्काळामुळे होणाऱ्या पाणी टंचाईतून नागरिकांना वाचवण्याची जबाबदारी. हीच बाब लक्षात घेऊन प्रांताधिकारी सचिन ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांनी निवडणुकीची कामे पाहत सुट्टीच्या दिवशीही पाणी टंचाईचा पाहणी दौरा केला. यंदाच्या वर्षी उन्हाची तीव्रता प्रचंड जाणवत आहे. तसेच गतवर्षी पावसाचे प्रमाणही कमी होते. त्यामुळे यावर्षी लवकरच पिण्याच्या पाण्याची समस्या जाणवू लागली आहे. एप्रिल आणि मे असे 2 महिने अजून कडक उन्हाचे बाकी आहेत. पाऊस पडेपर्यंत नागरिकांसाठी पाणी पुरवण्याचे नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. याचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रांताधिकारी सचिन ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांनी दुष्काळी भागाचा दौरा करत पाणी टंचाईचा आढावा घेतला. सोबतच मतदान केंद्राची पाहणी केली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांनी ताथवडे, मानेवाडी, बीबी, कोराळे, पिराचीवाडी, आद्रकी बुद्रुक, जाधवनगर, कुरवली खुर्द, माळवाडी, दरेवाडी, उपळवे तसेच इतर दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेल्या गावांचा दौरा करून पाणी टंचाईचा आढावा घेतला. पाणी टंचाई निर्माण झाल्यास त्या गावांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागणार आहे. त्यामुळे पुरेसे पाणी असणाऱ्या खाजगी विहिरींचे अधिग्रहण करून ते पाणी त्या परिसरातील नागरिकांना पुरवण्यात येणार आहे. तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांनी केलेल्या नियोजनबद्ध कामाचे लोकांकडून कौतुक होताना दिसत आहे. Suresh Todkar, 7 Star News.